नमस्कार मित्रमैत्रिणींनो आणि श्रोते हो, आपणा सर्व विठ्ठल भक्तांचे सहर्ष स्वागत करते. ज्ञानदेव, पुंडलिक, नामदेव, जनाबाई ही संतमंडळी विठ्ठलाच्या भक्तीत विठ्ठलाशी एकरूप झाली होती. तर ऐकूया या विठ्ठल भक्तांचा महिमा वारी, वारकरी आणि विठ्ठल भक्ती या भक्तिमालेतून. सादर करते सौ माया कारगिरवर, संहिता लेखन श्री वामन देशपांडे. आज आपण जाणून घेऊया संत जनाबाई यांच्या विठ्ठल भक्तीबद्दल. संत जनाबाई हे विठ्ठल भक्तीचे मूर्तरूप होते. नामदेवांच्या संसारात जनी राब राब राबली. झेलत असलेले कष्ट जनीने विठ्ठल नाम घेत सुसह्य केले होते. जनीची अनुभव जाणीव तिला अशी झाली होती की विठूमाऊली आपल्याला प्रत्येक कामात सतत मदत करते, म्हणून तिच्या हातून सर्व कामे चोखपणे पार पाडली जातात. झाडलोट करी जनी केर भरी चक्रपाणी, पाटी घेऊनी डोईवरी नेऊन या टाकी दुरी. ऐसा भक्तीसी भुलला नीच कामे करू लागला. जणी म्हणे बा विठ्ठला काय उतराई होऊ तुला. नामदेवाच्या राहत्या मोठ्या वाड्यात तिथला केर काढताना जनीची खूप तारांबळ उडायची. केरसुद्धा खूप निघायचा. केर काढताना जनीच्या मुखातून विठ्ठल नाम सतत उमटत राहायचे. ह्या आपल्या निस्सीम भक्तासाठी श्री विठ्ठल जनीपाशी धावत यायचा. जनीने काढलेला केर टोपलीत भरायचा आणि दूर नेऊन टाकायचा. श्री विठ्ठल भक्तांच्या भक्तीला अक्षरशः भुलून धावत यायचा आणि अगदी हलकी कामे पण करायचा. श्री विठ्ठल नित्य येऊन जनीला कामात मदत करायचा. कृतज्ञ भावनेने दासी जनी विठ्ठलाला हात जोडून म्हणायची, बा विठ्ठला, तू मला सतत मदत करतोस, मी तुझे ऋण मान्य करते. मला कळत नाही मी कशी उतराई होऊ, तुझे हे ऋण मी कसे रे फेडू. हे विचार जनीच्या मनात डोकावले की जनी मनाशीच संवाद साधत स्वतःशीच बोलू लागायची. पूर्वी काय तप नेणे पै हो केले, निधान जोडिले पंढरीचे. येऊन या देव दळू लागे अंगे, रखुमाईचा संग दूर केला. तैसाची पैसंगे येऊनी बाहेरी, वेचोनिया भरी शेणी अंगे. ओझे झाले म्हणोनी पाठी पितांबरी, घेऊन या घरी आणीत असे. ऐसे जेथे काम करी चक्रपाणी, तेथे कैची जणी नामयाची. जणी आपल्याला या अभंगातून सांगत आहे की तिला विठ्ठल कसा मदत करत होता. हे सांगताना संत जनाबाई म्हणतात, गेल्या काही जन्मात मी काय तपस्या केली होती हे मी काही जाणत नाही, परंतु हे निश्चित आहे, अनेक जन्माचे तपश्चर्येचे फळ मला या भाग्यवान जन्मी लाभले आहे. मला श्री विठ्ठलाचा नित्य सहवास आता घडू लागला आहे. माझे विठ्ठल सहवासाचे अनुभव मी प्रत्यक्ष भोगू लागले आहे. मी जेव्हा धान्य दळायला बसते तेव्हा विठूमाऊली प्रत्यक्ष येते आणि दळण दळू लागते. आश्चर्य म्हणजे श्री विठ्ठल प्रत्यक्ष रखुमाईचा सहवास बाजूला सारत माझ्या मदतीला येतो आणि दळण दळण्याचा माझा भार स्वतः दळण दळून हलका करतो. तसेच मी अंगणात बसून शेणाच्या गोवऱ्या थापायला लागते तेव्हा श्री विठ्ठल ते ओझे आपलं पितांबर कसून आपल्या पाठीवर घेतो आणि घरात आणून हलकेच ठेवतो. प्रत्यक्ष हा चक्रपाणी विठ्ठल माझ्यासाठी कामे करून माझा भार हलका करतो. हा माझा तर आता नित्याचा अनुभव झाला आहे. मी जणी काम करते असे नामदेवाच्या घरच्यांना वाटत असते, परंतु प्रत्यक्ष तिथे विठ्ठल ही सगळी कामे करतो हे मात्र कुणालाच ज्ञात नाही. एकदा पंढरपुरातल्या श्री विठ्ठलाच्या राऊळात भक्तांची गर्दी झाली होती. आषाढी एकादशीचा पवित्र दिवस होता. पायीवारी करीत हजारो वारकरी श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपुरात जमा झालेले होते. आळंदीहून आलेले निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई ही चारही भावंडे इतर विठ्ठल भक्तांसोबत राऊळात उभी होती. सर्वांचं लक्ष राऊळातल्या विटेवर केंद्रित झाले होते. परंतु आश्चर्य असं घडलं होतं की विटेवर श्री विठ्ठलाची हसरी प्रसन्न मूर्ती दिसत नव्हती. काकड आरतीची वेळ टळून जात होती. सर्व विठ्ठल भक्त चिंताग्रस्त झाले होते. गाभारा रिकामा होता. काकड आरती करावया कमळापती, भक्त मिळाले सकळ रीते देखिले देऊळ. ज्ञानेश्वर बोले, आता देव कोठे गेले? ठाव जाहले अंतरी, देवदळी जणी घरी. काकड आरतीची वेळ झपाट्याने संपत चालली होती. गाभारा तर रिकामाच होता. ज्याची आरती करायची तो विठोबाच विटेवर उभा नव्हता. रिकामा गाभारा बघून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला होता. राऊळ त्यामुळे रिकामे वाटू लागले होते. नामदेव सुद्धा आश्चर्यचकित झाले होते. ज्ञानदेवांनी अत्यंत मृदू शब्दात नामदेवांना विचारले, नामदेवा, श्री विठ्ठल कुठेही दिसत नाहीत. गाभारा रिकामा आहे. कुठेही गेला तरी श्री विठ्ठल तुम्हाला सांगून जातात.
मग देव आज कुठे गेले आहेत? आणि त्या दिव्य क्षणी ज्ञानदेवांच्या लक्षात आले की देवळात जनी दिसत नाही. ही जनी नामदेवांच्या घरात दळण दळीत बसली असणार आणि जनीला दळायला मदत करण्यासाठी देव जनीपाशी गेला असणार. ज्ञानदेवांना खूप आनंद झाला. हा निर्गुण निराकार श्री विठ्ठल जनीच्या मदतीसाठी स्त्रीचे रूप घेऊन गेला असणार. सत्य ज्ञानदेवांच्या लक्षात आलं होतं. ते म्हणाले, जनी सवे दळी देव तिचा देखोनिया भाव. हा ब्रह्मांडाचा चालक श्री विठ्ठल आपल्या परमभक्त असलेल्या जनीसाठी तिचे उत्कट भाव पाहून केवळ तिला मदत करावी म्हणून दळायला बसला असणार. ज्ञानदेव निवृत्तीनाथांना सांगताना असं म्हणाले, उत्तर दिले ज्ञानदेवे नवल केवढे सांगावे. ज्ञानदेव महाराज निवृत्तीनाथांशी बोलताना म्हणतात, सद्गुरुराया, मी आज माझ्या दिव्य दृष्टीने एक आश्चर्य अनुभवले. कसं सांगावं तेच मला कळत नाही. योगी पुरुषांना ध्यानावस्थेमध्ये सुद्धा ज्या विठ्ठलाचं प्रत्यक्ष दर्शन होत नाही तो श्री विठ्ठल साकार रूप धारण करून जनीसंगे दळण दळत घरात बसला आहे. जनीचे केवढे हे महान भाग्य. प्रत्यक्ष परमेश्वर जनीसाठी दळण दळतो, भात कांडतो, शेण गोळा करतो, गोवऱ्या थापतो. ज्ञानदेवादी सर्वच संत मंडळी श्री विठ्ठलाचं हे जनीवरील प्रेम पाहून अक्षरशः भारावून गेले होते. सर्वांच्या हे लक्षात आले होते की श्री विठ्ठल जनीच्या संगतीत वावरतो. जनीच्या जगावेगळ्या भक्तीचा साक्षात हा ब्रह्मांडव्यापी श्री विठ्ठल चाहता आहे. जनीवर श्री विठ्ठलाचं विलक्षण प्रेम आहे. जनीने दासीपण आनंदाने स्वीकारले होते. जनी साक्षात्कारी संत होती. श्री विठ्ठल भक्ती हाच जनीच्या भक्तिमय आयुष्य अतिशय आनंदाने जगण्याचा मूळ गाभा होता. विठ्ठल भक्तीत रममाण झालेल्या जनाबाईस विठ्ठल मदत करताना जनमानस एकदा संत जनाबाईवर चोरीचा आळ घेतात. तेव्हा दुखावलेली संत जनाबाई आपल्या ओवीमधून विठ्ठलास आर्ततेने आळवते. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी.
असा कारे पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरुनी गेलास देवा. असा कारे पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरुनी गेलास देवा. वाकलेली तू अंगावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात, दासी जनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा कारे विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर. असा कारे विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर. कुठे गेली तुझी जादूगरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात, दासी जनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी. तर मंडळी, अशी होती संत जनाबाईची विठ्ठल भक्ती. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.